स्मशानभूमी म्हणजे मानवी जीवनाला मोक्षप्राप्तीचा शेवटचा मार्ग. स्मशानभूमीत माणसांना केवळ शोक किंवा जीवन मृत्यूच्या मुक्तीचा मार्ग म्हणून पाहिलं जातं. मात्र याच स्मशानभूमीत जर लग्नगाठी जुळत असतील तर ऐकायला नवल वाटेल ना? मात्र होय, वाशिमच्या अनसिंग इथे स्मशानभूमीमध्ये चक्क लग्न सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. नेमकं हे लग्न कुणाचं आणि का पार पडलं यामागील कारण सविस्तर जाणून घेऊयात. त्या अगोदर तुम्ही V news Marathi channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. वाशिमच्या अनसिंग मोक्षधाममध्ये मसनजोगी कुटुंबीय अनेक वर्षांपासून वास्तव्य करत आहेत. मात्र उपेक्षित असलेल्या या समाजाचं अख्खं आयुष्य मानवाच्या मरणावरती असून त्यावरच मसनजोगी कुटुंबाला जगावं लागतं. स्मशानभूमीत असलेल्या विधी आणि देखभाल दुरुस्तीसाठी हे कुटुंब आपलं आयुष्य खर्च करतंय. मात्र याच मसनजोगी कुटुंबियातील ममताचं लग्न हिंगोलीच्या ओमप्रकाशशी जुळलं. दरम्यान लग्न सोहळा इतर ठिकाणी करणं शक्य नव्हतं. मग काय, गावकऱ्यांच्या परवानगीने विवाह सोहळा स्मशानभूमीतच पार पाडण्याचं ठरलं. दरम्यान अनसिंग गावातील एका प्रतिष्ठित नागरिकाचा मृत्यू झाला. याचवेळी एकीकडे अंत्यविधीचा कार्यक्रम तर दुसरीकडे विवाहविधीचा कार्यक्रम, दोन्हीही विधी या मसनजोगी समाजातील लोकांनी आणि पाहुण्यांनी पार पाडल्या. प्रथम अंत्यविधी पार पाडला आणि नंतर लग्नविधी पार पाडला. तसेच या दोन्ही कार्यक्रमाला उपस्थितांनी नववर वधूंना शुभेच्छाही देण्यात आल्या. मसनजोगी समाज तसं पाहिलं तर उपेक्षित समाज म्हणून पाहिला जातो. मात्र या समाजाने स्मशानभूमीसारख्या जागेवर अंत्यविधीनंतर लग्नकार्य अत्यंत विधिवत पद्धतीने पार पाडलंय. एकीकडे हिंदू समाजात स्मशानभूमीतून कुठलेही कार्य पार पाडल्यानंतर स्नान करणे वर्ज्य मानले जाते. मात्र दुसरीकडे लग्नाची गाठ थेट स्मशानभूमीतच जुळल. अशातच या लग्नाची चर्चा पंचक्रोशीत चांगलीच रंगलेली दिसत आहे.